महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. नाशिक. दहशत निर्माण करण्यासाठी गावठी कट्टा जवळ बाळगणारा इसम पोलिसांच्या जाळ्यात. नाशिक शहरातील शाळा कॉलेज परिसरात टवाळखोरांवर कारवाई करण्याच्या पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाने मोहीम राबवत एक महत्त्वाची कारवाई केली. या कारवाईत दहशत माजवण्यासाठी गावठी कट्टा जवळ बाळगणाऱ्या एका इसमास जेरबंद करण्यात आले. गुंडाविरोधी पथकाला मिळालेल्या माहितीप्रमाणे रोहित मनोज कापकर, राहणार रामवाडी, पंचवटी, नाशिक हा इसम गंगापूर रोड, कॉलेज रोड परिसरातील शाळा, कॉलेज आणि क्लासेसजवळ संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार 27 नोव्हेंबर रोजी पथकाने रामवाडी पंचवटी परिसरात सापळा रचला. म्हसोबा मंदिर रामवाडी येथे रोहित कापकर यास ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या कमरेला देशी बनावटीचा पिस्टल, गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी तो हे शस्त्र जवळ बाळगत असल्याची कबुली त्यांनी दिल्याचे सूत्रांनी सांगितले. पोलिसांनी देशी कट्टा आणि काडतूस जप्त करून रोहितवर भारतीय हत्यार कायदा तसेच मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांचे नेतृत्वाखाली मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनावणे, सुनीता कवडे यांनी कारवाई केली. नाशिक पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे शाळा कॉलेज परिसरातील सुरक्षा वाढली असून विद्यार्थ्यांमध्ये दिलासाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.